नमस्कार, सुप्रभात. खरंच हे फार महत्त्वाचं आहे की आयुष्यात तुमची संगत आणि पंगत कुणाबरोबर आहे, कारण या दुनियेत घडविणारे कमी पण बिघडवणारेच जास्त असतात. आपल्या जवळचे, अवतीभवतीचे सगळेच काही आपले शुभचिंतक नसतात बरं. काही जण आपले शुभ होत असल्याने चिंतेत पडणारेही असतात. परिस्थिती कशीही असू द्या, एकटं उभं राहण्याची हिंमत ठेवा. कितीही जवळची माणसं किंवा नातेवाईक असले तरी ती फक्त सल्ला किंवा माहिती देतील, साथ देणार नाहीत. मग मदत करणं तर दूरच. हेच सध्याचं वास्तव आहे. आपल्याला त्रास देणारे, आपली फजिती करणारे परके असले तरी मजा बघणारे आपलेच असतात हो. अहंकारी माणूस नेहमी दुसऱ्यांना झुकविण्यात आनंद मानतो, तर संस्कारी माणूस नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो. कधीही कुणाला द्यायचंच असेल तर आपला वेळ द्या. कधीही कुणाला द्यायचाच असेल तर आपला वेळ द्या, कारण इतर वस्तू रागात परत केल्या जातात, पण दिलेला चांगला वेळ हा कायमचा अप्रतिम आठवणी देऊन जातो. जीवनात खरोखरच शांतता हवी असेल तर इतरांच्या कोणत्याही गोष्टी फारशा मनावर घेऊ नका. धन्यवाद.